श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, बुधवारी आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या. तर आपल्या पितरांचा, पूर्वजांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी अत्यंत खास दिवस म्हणजे अमावस्याचा दिवस मानला जातो. बुधवारी ज्येष्ठ महिन्याची अमावस्या तिथी आलेली आहे. या दिवशी पितृदोष निवारण्यासाठी कावळ्याला आपल्याला फक्त एक वस्तू जी आहे तर ती खायला ठेवायची आहे, ज्यामुळे कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो नष्ट होईल आणि आपल्या घराची प्रगती होईल. त्याचबरोबर आपल्या पितरांचा कृपा आशीर्वाद आपल्याला सुद्धा मिळेल. अमावस्येची तिथी जी आहे तर ती पितरांना समर्पित असते. या दिवशी स्नान, दान, तर्पण या गोष्टींना विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. काही उपाय जर आपण या दिवशी पितृदोषांसाठी केले तर आपले पितर जे आहेत तर ते प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात, ज्यामुळे पितृदोषांचा होणारा त्रास जो आहे तर तो होत नाही. काय करायचं आहे तर या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, काळे तीळ आणि चिमूटभर हळद आपल्याला या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आपण पवित्र नदीमध्ये जर स्नान केलं तर त्याचं कितीतरी पुण्य आपल्याला प्राप्त होत असतं, परंतु पवित्र नदीमध्ये स्नान करणं शक्य होत नसेल म्हणून आपण घरच्या घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, काळे तीळ टाकायचे आहे आणि चिमूटभर हळद टाकून आपल्याला स्नान करायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती पाणी शिंपडून घ्यायचं आहे. आपला जो उंबरठा आहे तर त्या ठिकाणी आपले पितर जे आहेत तर ते वास्तव्य करत असतात, त्यांचं ते स्थान असतं. म्हणून उंबरठ्यावरती आपण जेव्हा पाणी शिंपडतो तर त्यावेळी ते ते पाणी ग्रहण करून आपले पितर जे आहेत तर ते तृप्त होतात. म्हणून उंबरठ्यावरती आपल्याला पाणी शिंपडायचं आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपली रोजची जी काय नित्य देवपूजा आहे तर ती देखील आपल्याला करून घ्यायची आहे आणि आपल्याला कावळ्यासाठी एक वस्तू जी आहे तर ती आपल्याला खाण्यासाठी ठेवायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, कोणती वस्तू आपल्याला कावळ्यासाठी खायला ठेवायची आहे, कारण बघा कोणत्या वेळेमध्ये ठेवायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. कारण बऱ्याच वेळेला आपल्या कुटुंबामध्ये खूप अडचणी येत असतात, खूप समस्या निर्माण होत असतात, कारण आपल्याला पितृदोषांचा त्रास होत असतो. पितृदोषाचा त्रास जो आहे तर तो का होतो, तर आपल्या घरातील ज्या मृत व्यक्ती पावलेला आहेत तर त्यांचे जे काही अंत्यसंस्कार असतात, विधी असतात, तर ते जर व्यवस्थित केले गेले नसतील, म्हणजे मृत्यूनंतर ज्या काही गोष्टी असतात त्या केल्या जातात, तर त्या आपल्याकडनं जर व्यवस्थित नाही झाल्या, त्यामध्ये जर काही कमी राहिलेलं असेल, त्याचप्रमाणे आपल्याकडून न कळतपणे जर आपल्या पितरांच्या बाबतीत म्हणजे आपल्या पूर्वजांच्या बाबतीत काही चुका होत गेल्या असतील तर आपले पितर जे आहेत तर ते आपल्यावरती नाराज होतात आणि हेच पितर जेव्हा आपल्यावरती प्रसन्न असतात त्यावेळी आपल्याला ते सांसारिक सुखाचा आशीर्वाद देत असतात. परंतु पितर जर नाराज असतील तर आपल्या घराची प्रगती होत नाही. आपण खूप कष्ट मेहनत करत असतो परंतु त्याला फळ जे आहे तर ते मिळत नाही. त्याचबरोबर आपल्या मुलांची लग्न जी आहेत तर ती देखील जमत नाही. वंशवृद्धी होण्यासाठी अडचणी येत असतात. घरामध्ये सतत आजारपण, वादविवाद, भांडणे, कलह यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या सतत चालू राहतात. आपण कितीही देवधर्म करा, पूजापाठ करा, त्याचा काहीही उपयोग होत नाही. पितृदोषांचा जर त्रास असेल तर आपल्या कुटुंबाची कधीही प्रगती होत नाही आणि भरभराट देखील होत नाही. तर आपल्या कुटुंबामध्ये नेहमी अडचणी आणि समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात. म्हणून हा पितृदोष जो आहे तर तो नष्ट व्हावा म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आवर्जून बुधवारी अमावस्येच्या दिवशी करायचा आहे आणि ही वस्तू आपल्याला कावळ्यासाठी आवर्जून खाण्यासाठी ठेवायची आहे. जेव्हा एखादी व्यक्ती मृत पावते त्यावेळी सर्वप्रथम ती कावळ्याच्या रूपामध्ये येत असते आणि कावळ्यामध्ये आपले जे पितर आहेत तर ते असतात. म्हणजे बघा, आपण पितृपक्षामध्ये सुद्धा कावळ्यासाठी काही वस्तू, कावळ्यासाठी घास जो आहे तर तो ठेवत असतो, काही वस्तू देखील ठेवत असतो. का तर आपल्या पितरांसाठी तो घास ठेवला जात असतो. म्हणजेच त्या कावळ्याच्या रूपामध्ये आपले पूर्वज जे आहेत तर ते येत असतात आणि ते ग्रहण करून जात असतात. म्हणून आपल्याला ही वस्तू अमावस्येच्या दिवशी आवर्जून खाण्यासाठी कावळ्याला ठेवायची आहे. आता ही जी वस्तू आहे तर ती आपल्याला कधी ठेवायची आहे तर सकाळी उठल्यावरती आपल्याला स्नान, देवपूजा वगैरे आपलं आवरून घ्यायचं आहे आणि 12 वाजेपर्यंत वस्तू कधीही तुम्ही आता ठेवू शकता. यासाठी आपल्याला काय करायचं आहे बघा, आपली देवपूजा वगैरे झाली ना त्यानंतर आपल्याला भात जो आहे तर तो शिजवून घ्यायचा आहे. भात शिजवताना मात्र आपल्याला तांदूळ जे वापरतो तर ते आपल्याला धुवून घ्यायचे नाही, डायरेक्ट आपल्याला त्याचा भात जो आहे तर तो करून घ्यायचा आहे. आणि ज्यावेळी आपण घरामध्ये रोज भात करत असतो, जसं की डाळ भात, तर आपण ते तांदूळ धुतो, तर हे तांदूळ आपल्याला धुवायचे नाही, तसाच भात आपल्याला अळणी शिजवून घ्यायचा आहे. मीठ त्यामध्ये घालायचं नाही, कारण आपल्याला हे उपायासाठी भात शिजवणार आहोत तर त्यावेळेला तांदूळ न धुता आपली याचा आपल्याला भात करून घ्यायचा. त्याचप्रमाणे त्या भातामध्ये मीठ देखील टाकायचं नाही आणि जेवढा आपण भात शिजवणार आहोत तर सर्व भात आपल्याला उपायांसाठी वापरायचा आहे. घरामध्ये कुणीही तो खायचा नाही किंवा शिल्लक देखील ठेवायचा नाही, आपल्याला काहीही ठेवायचं नाही. हा भात जो आहे तर तो सर्वप्रथम शिजवून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला काय करायचं तर एक मातीचा किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे, एक छोटी प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये तांदूळ ठेवायचे आहे, त्यामध्ये आपल्याला मातीचा दिवा ठेवायचा आहे, त्यामध्ये आपल्याला जोडवात जी आहे तर ती लावायची आहे आणि तिळाचं तेल घालायचं आहे. तिळाचं तेल नसेल तुमच्याकडे मोहरीचं टाका, मोहरीचा नसेल तर मग आपण खाण्यासाठी घरामध्ये जे गोड तेल वापरतो तर ते देखील तुम्ही टाकू शकता. यानंतर आपल्या घराची जी दक्षिण भिंत आहे तर त्या ठिकाणी आपल्याला हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. वातीची जी दिशा आहे तर ती दक्षिण दिशेला करायची आहे. जेव्हा आपण आपल्या पितरांसाठी दिवा लावतो तेव्हा फक्त वातीची दिशा जी आहे तर ती दक्षिणेलाच केली जाते. तर अशा प्रकारे दिवा आपल्याला ठेवायचा आहे. दिव्याला आपल्याला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. दिव्याला नमस्कार करायचा आहे, आपल्या पूर्वजांचं ध्यान करायचं आहे आणि त्यानंतर 108 वेळा आपल्याला ओम पितृदेवताय नमः हा मंत्र आपल्याला तिथे बसून आसनावरती दक्षिण दिशेला तोंड करून पठण करायचं आहे. जर तुम्हाला पितृअष्टक म्हणणं शक्य असेल तर आवर्जून म्हणा. त्याचबरोबर पितृस्तोत्र जे आहे तर ते देखील तुम्ही पठण करायचं आहे. तुम्ही पितृकवचाचं सुद्धा पठण करू शकता, परंतु इतर गोष्टी शक्य नसतील तर किमान तुम्हाला ओम पितृदेवताय नमः हा मंत्र 108 वेळा म्हणायचाच आहे, पठण करायचाच आहे. यानंतर आपल्याला काय करायचं तर आपण जो भात शिजवलेला आहे तर तो एका द्रोणमध्ये, प्लेटमध्ये, वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे किंवा केळीचं पान देखील तुम्ही घेऊ शकता, एका किंवा पत्रावळीवरती ठेवला तरी पण चालेल. आणि त्या भातावरती आपल्याला थोडीशी खडी साखर जी आहे तर ती ठेवायची आहे. त्याचबरोबर एका वाटीमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये थोडीशी साखर आपल्याला टाकायची आहे, म्हणजेच गोड पाणी आपल्याला बनवायचं आहे, करून घ्यायचं आहे. आणि हे सर्व म्हणजे तो भात आणि ते गोड पाणी जे आहे तर ते आपल्याला आपल्या छतावरती, टेरेसवरती, गॅलरीमध्ये जिथे कुठे तुम्हाला ठेवणं शक्य असेल किंवा तुमच्या दारासमोर जर मोकळं पटांगण असेल तर तिथे तुम्हाला कावळ्यासाठी खाण्यासाठी ठेवायचं आहे. ठेवण्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, ज्याप्रमाणे आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो, पाण्याचा चौकन काढतो, त्याचप्रमाणे पितरांना नैवेद्य ठेवताना आपण पाण्याचा गोल काढतो. म्हणजे थोडक्यात काय, तर आपल्याला कावळ्याला जो नैवेद्य आपण ठेवत आहोत तर तो आपल्या पितरांसाठी ठेवणार आहोत. त्यावेळी पाण्याचा गोल आपल्याला करायचा आहे आणि त्यावरती आपल्याला तुम्ही जे काय केळीचं पान घेतलेलं असेल किंवा द्रोण घेतलेलं असेल, प्लेट घेतलेले असेल तर त्यावरती तो त्या आपल्याला भाताचं भांड जे आहे तर ते ठेवायचं आहे. यानंतर आपल्याला त्या ठिकाणी त्या भाताला थोडासा हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, त्याचबरोबर अगरबत्ती लावायची आहे आणि थोडेसे चिमूटभर काळे तीळ देखील त्यावरती आपल्याला ठेवायचे आहे. अगदी 4-5 दाणे तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला मनोमन नमन करायचं आहे, नमस्कार करायचा आहे, आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. आपल्याकडून न कळतपणे आपल्या पितरांच्या बाबतीत जर काही चूकभूल झालेली असेल तर आपल्या पितरांची म्हणजे आपल्या पूर्वजांची आपल्याला माफी मागायची आहे, क्षमा याचना करायची आहे, आपल्या पितरांना सद्गती मिळावी म्हणून प्रार्थना करायची आहे. त्याचप्रमाणे पितृदोषामुळे आपल्याला जो काही त्रास होत आहे तर या त्रासातून आपली सुटका व्हावी म्हणून सुद्धा आपल्याला आपल्या पितरांना प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे हा जो घास आहे तर तो तुम्हाला कावळ्याला खाण्यासाठी ठेवायचा आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर दुसऱ्या दिवशी हा जो भात आहे तर तो जर शिल्लक राहिलेला असेल, कावळ्यांनी खाल्लेला नसेल किंवा पक्ष्यांनी खाल्लेला नसेल तर मग ठीक आहे, तुम्हाला तो उचलून घ्यायचा आहे. जिथे कुठे जवळपास झाड असतील तिथे तुम्हाला मोकळ्या ठिकाणी तो नेऊन ठेवायचा आहे. हा दुसऱ्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरापासून थोडंसं लांब जाऊन एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवा, जेणेकरून पशु पक्षी मुंग्या प्राणी येऊन तो भात खाऊन जातील. बाकीचे जे काही पक्षी आहेत तर तो भात खातील. अशा प्रकारे आपण अमावस्या तिथीला जर कावळ्याला अशा प्रकारचा भात खायला दिला तर आपले जे पूर्वज आहेत तर ते तृप्त होत असतात आणि जेव्हा आपले पूर्वज तृप्त होतात त्यावेळी आपल्याला पितृदोषांचा सामना करावा लागत नाही. आपली प्रगती जी आहे तर ती भरभर होऊ लागते. पितृदोषामुळे ज्या काही अडचणी अडथळे येत आहेत तर त्या अडचणीतून आपली सुटका जी आहे तर ती नक्कीच होत असते. आपले पितर जर खुश असतील, आपल्यावरती प्रसन्न असतील तर आपली प्रगती जी आहे तर ती होत असते. आपण केंद्रा स्वामींच्या केंद्रामध्ये देखील सांगितलं जातं बघा, सर्वात प्रथम आपल्या पितरांची सेवा करावी, त्यानंतर आपल्या कुलदेवतेची सेवा करावी, कुलदेवीची सेवा करावी, त्यानंतर आपल्या इष्टदेवतेची सेवा करावी. म्हणून आपल्याला पितरांची सेवा जी आहे तर ती आपल्याला करणं अमावस्येला गरजेचंच असतं, कारण रोज आपल्याकडनं हे असे छोटे मोठे उपाय किंवा सेवा जी आहे तर ती आपण करू शकत नाही. म्हणून आपल्याला पितरांसाठी प्रत्येक अमावस्येला हा जो उपाय असतो तर तो करावा आणि यामुळे काय होतं तर खरोखर आपला पितृदोष जो आहे तर तो कमी होण्यास मदत होते. आपण आपल्या पितरांसाठी जी काही सेवा करतो, उपाय करतो तर ती सेवा पितरांपर्यंत पोहोचत असते, कारण अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज जे आहेत तर ते पृथ्वी तलावरती येत असतात आणि आपल्याला सुखी संसाराचे कृपा आशीर्वाद मिळवून देत असतात. म्हणून आपल्याला असे छोटे मोठे उपाय अमावस्या तिथीला आवर्जून करायचे आहे. ज्यांना नाहीच 12 वाजेपर्यंत शक्य झालं त्यांनी अगदी 5 वाजेपर्यंत हा सायंकाळपर्यंत उपाय केला तरी देखील चालणार आहे. बाकीही उपायांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती संध्याकाळपर्यंत तुम्हाला लवकरात लवकर येणारच आहे. फक्त लाईटचा थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे तुम्हाला व्हिडिओ टायमावरती येत नाही, तर कृपया यूट्यूब परिवाराने समजून घ्यावं. तर चला सांगितल्याप्रमाणे आवर्जून उपाय करून बघा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती, कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.